श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच मशरूम मसाला घरी कसा बनवायचा त्याची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला मशरूम मसाला तयार आहे, एकदम परफेक्ट हॉटेलसारखा लागतो. तर त्यासाठी आपण आधी ग्रेव्हीचं साहित्य बघूया. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे चार कांदे कट करून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. नंतर आपण एक नऊ दहा काजू भिजून घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले लागणार आहेत. तर खड्या मसाल्यामध्ये बघू शकता तुम्ही थोडे थोडेच मोजून पाच अशा आपण काळी मिरी घेतलेल्या आहेत, जावित्री घेतलेली आहे, नंतर चक्रीफूल घेतलेला आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग घेतलेल्या आहेत. तर आता हे झालं ग्रेव्हीचं साहित्य. तर त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण पण लागणार आहे. तर मस्त असं बघा भरपूर असा लसूण घेतलेला आहे, तीन अद्रकीचे तुकडे घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जास्त माणसाचं बनवायचं असेल तर कांदा टोमॅटोचं साहित्य प्रमाण आहे का ते वाढवायचं, सगळंच प्रमाण हे वाढवायचं. ही आपल्याला दोन ते तीन माणसाला बनवायची एवढ्याच अंदाजाची भाजी आहे, म्हणजे मशरूम मसाला. तर आता कढई गरम करून घ्यायची आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप पण टाकायचं, कारण की मस्त अशी परफेक्ट चव उतरते. तर आता तेल गरम झालं की आपल्याला हे खडा मसाले सगळे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि थोड्या वेळ परतून घ्यायचे आहेत, थोडेसे भाजून घ्यायचे. आता मसाले ते भाजून घेतले की आपण कांदा कट करून घेतलेला आहे, तो आता छान असा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा, छान परतून घ्यायचा आहे. आणि ग्रेव्ही बनवताना ज्यावेळेस आपण कांदा समजा तेल टाकतो तर तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त टाका, म्हणजे कांदा भाजायला लवकर मदत होते. तर मस्त मस्त तळून निघल्यासारखा भाजला जातो. तर आता इकडं आपण मशरूम डब्यातलंच घेतलेलं आहे, कारण की आपल्या इकडं असं सुट्टं मशरूम भेटत नाही, फ्रोझन मटर असतात त्या टाईपच फ्रोझन मशरूम म्हणलं तरी चालेल, आपल्याला विकत घ्यावं लागतं. इकडं कांदा पण छान असा आपला लालसर झालेला आहे. तर मस्त बघू शकता तेलामुळं कसं मऊपणा पण येतो आणि मस्त असा लालसर झालेला आहे कांदा, पूर्ण कलर बदललेला आहे. त्या स्टेजलाच आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता टोमॅटो पण आपल्याला मस्त असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनवताना सगळं छान असं परतून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी परफेक्ट ग्रेव्ही बनते. तर आता हे मशरूम आहे ते डब्यामधलं पॅकिंग असल्यामुळं त्याला काय म्हणजे असं सुट्टं जर घेतलं तर त्याला स्वच्छ करावं लागतं, तर याला काय सगळं स्वच्छ केलेलं असतं. आता आपल्याला फक्त एका पाण्याने धुवून आपण याचे मस्त असे अर्धे अर्धे काप करून घेणार आहोत. सुट्टं जे असतं ते पांढरं शुभ्र असतं, त्याच्यावरती थोडंसं त्याच्यावरचं साल्टं काढून हे घ्यावं लागतं, पण याला तशी काही करायची गरज नाही. आणि त्याची दांडी पण थोडीशी लांब असते, ती कट करून घेते. तर याचं सगळं एकदम छान होतं. इकडे टोमॅटो बघा मस्त असं मऊ झालेलं आहे, छान परतलेलं आहे सगळं कांदा आणि टोमॅटो. आता याच्यामध्येच आपण लसूण आणि आल्याचे तुकडे पण टाकून थोडंसं परतून घेऊ. म्हणजे पूर्णपणे सगळी ग्रेव्ही बनवताना आहे का, टोमॅटो असो कांदा असो किंवा लसूण जे काय असेल ना ते सगळं छान परतलं की ग्रेव्ही अगदी परफेक्ट बनते. तर मस्त थंड झाल्यानंतर आता याची पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. तर मस्त अशी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे सगळं आणि काजू टाकून घेतलेले आहेत. काजूनी अगदी परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार होते, त्याच्यामुळं काजू नक्कीच वापरा. जर अख्खा काजू नसेल तर तुम्ही काजू कणी जे काजूचे बारीक तुकडे असतात का ते वापरलं तरी पण चालेल, पण पनीरची भाजी असो वा मशरूमची भाजी असो याच्यामध्ये नक्कीच तुम्ही काजू वापरा. तर आता मशरूम त्याच कढईत आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मशरूम परतून घ्यायचे आहेत, थोडेसे भाजल्यासारखे. जास्त वेळ मी पाणी सुटेपर्यंत नाही परतून घेणार, थोडंच परतणार आहे. तर मस्त असं बघा याच्यावरती थोडीशी बेटकी मिरची पावडर टाकणार आहे. बेटकी मिरची पावडर टाकल्यामुळं थोडासा कलर छान येतो. तर मस्त असं थोडं परतून घेतलेलं आहे. बोलताना थोडीशी गडबड आणि मिस्टेक होत असेल तर नक्कीच समजून घ्या. साध्या आणि सोप्या भाषेतल्या आपल्या रेसिपी असतात, तुम्हाला समजावा शक्यतो असाच प्रयत्न असतो माझं सांगताना, त्याच्यामुळं थोडीशी गडबड होते. आणि आता मस्त कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी म्हणजे आपल्याला आता आधी ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तर बारीक पेस्ट करून घेतलेली सगळी ग्रेव्ही आपण थोडीशी तेलामध्ये परतून घेऊ, कारण की कांदा टोमॅटो हे छान आधीच परतल्यामुळं जास्त परतायची गरज नाही आहे. थोडंसं कच्चा असेल तर जास्त वेळ परतावं लागतं. तर थोडीशी बघा मस्त अशी ग्रेव्ही परतून घेतली. तर याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल नुसता गरम मसाला वापरला तरी चालतो. एक चमचा लाल तिखटवाली मिरची पावडर आणि थोडंसं हळद कमी वाटली म्हणून आणखी थोडीशी हळद आणि एक चमचा बेटकी मिरची पावडर कलर छान येण्यासाठी, अर्धा चमचा हळद आपलं सॉरी धना पावडर आणि एक चमचा मॅगी मसाला टाकला आहे. मॅगी मसाल्याने भाजीला खरंच खूप छान चव येते, त्याच्यामुळं जर किचन किंग उपलब्ध नसेल तर स्किप करू शकता. मॅगी मसाला तिखट वगैरे टाकलं तरी चालतं, नुसता गरम मसाला असला तरी चालतो.
आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपल्याला छान असं फेटून घेतलेलं दही टाकून घ्यायचं आहे. तीन चमचे दही टाकताना गॅस एकदम कमी ठेवा, कारण की फुल गॅसमध्ये जर तुम्ही समजा फुल गॅस सुरू आणि जर तुम्ही टाकलं तर पूर्णपणे दही फुटलं जातं, त्याच्यामुळं ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. तर जवळून तुम्हाला दाखवते, मस्त असं बघू शकता आपली एकदम परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ तर आणि पाणी थोडंसं टाकायचं आहे, ही भाजी जास्त काय पातळ नसती, त्याच्यामुळं शक्यतो घट पातळचा अंदाज बघून मध्यम स्वरूपाचीच भाजी बनवा. जास्त पातळ बनवली तर त्याची चव छान लागणार नाही. तर आता मस्त बघा आपण याच्यामध्ये मशरूम टाकून घेऊ आणि मस्त असं मिक्स करून घेऊ. तर एक नंबर अशी मशरूमची भाजी तयार होते. आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर बस एवढ्याच पा पाण्याची गरज आहे, जास्त पाणी मी नाही टाकणार. तर थोड्या वेळ छान असं चुटचुटून देऊ, म्हणजे थोडीशी परतून घेऊ आणि मग आपण मस्त असं बघा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं राहिलंच होतं आपलं, विसरतच होतं पण शेवटला आठवण झाली. गडबड होते व्हिडिओ बनवताना, नक्कीच तुम्ही समजून घ्याल. आणि आता मस्त कस्तुरी मेथी वरतून टाकून घेऊ. तर मस्त अशी परफेक्ट सगळी चव त्याच्यात येते म्हणून सगळंच मी साहित्य आहे उपलब्ध म्हणून टाकले. जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर आहे त्या साहित्यात बनवली तरी परफेक्ट बघते. फक्त बनवताना तुम्ही ग्रेव्ही मी जशी सांगितली त्या पद्धतीत बनवायची. तर आता मस्त फ्रेश फ्रेश अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, आत्ताच ताजी ताजी आणलेली होती. मस्त बघू शकता आपला मशरूम मसाला तयार आहे. एक नंबर दिसायला पण आणि खायला पण. तर अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात त्याच्यामुळं समजून घ्या. धन्यवाद.